शाळेत गणवेश वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. होसपेट तालुका जत जिल्हा परिषद शाळेत शालेय मुलांचा गणवेश वाटप कार्यक्रम शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्षा अनिता टपरे, शाळा व्यवस्थापन सदस्य महादेव उबाळे, शाळा व्यवस्थापन सदस्य युवराज डोंबाळे यांच्या उपस्थितीत आणि शाळेचे मुख्याध्यापक कोंडिबा माने सर, सहशिक्षक Pralhad Ubale sir, Dayanand Rajput sir, Prakash Mali sir, Arjun Jadhav sir, Pandurang Chavan sir यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
नमस्कार, मी तम्मन्नगौडा रवी पाटील, माजी सभापती आरोग्य शिक्षण जिल्हा परिषद सांगली. मी दोन हजार सतरामध्ये जिल्हा परिषद सदस्य आणि सभापती झाल्यानंतर माझ्या जाडरबोबलाद जिल्हा परिषद गटामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र मंजूर करून घेतलं. त्यासाठी ग्रामपंचायतीने महाराष्ट्र शासनाकडून जागाही उपलब्ध करून घेतलं. त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र जिल्हा नियोजनमध्ये मंजूर करून घेतलं, त्यासाठी निधी उपलब्ध करून घेतलं. हे सगळे झाल्यानंतर, निविदा झाल्यानंतर त्या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी पाणी उपलब्ध नव्हतं. त्या ठिकाणी ग्रामपंचायती आणि खाजगी ठिकाणी बोर मारून त्यासाठी पाणी सुद्धा त्या बांधकामासाठी उपलब्ध करून दिलं. ही कशासाठी, तर जाडरबोबलाद गटातील जनतेने माझ्या आजोबांना जिल्हा परिषद सदस्य केले, आमच्या वडिलांना, आमच्या चुलत्यांना, मलाही सदस्य केले. ते ऋण फेडण्यासाठी आपण सगळं केलं. पण या निमित्तानं त्याचे प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन आपण आरोग्यमंत्री आणि पालकमंत्री असते यांच्या हस्ते आपण उद्घाटन करायचं आपण नियोजन केलेलं होतं आणि केलेलं आहे. मध्ये असं कळतंय की विद्यमान आमदारांनी त्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन करायचं विचार करून त्या ठिकाणी त्यांच्या कार्यकर्त्यांना पाठवून त्याची सगळं तयारी सुरू केलेली आहे. त्यामध्ये मला आमदारांना एवढंच म्हणायचं आहे की ज्या ठिकाणचं तुम्ही जिल्हा परिषद सदस्य नाही, ज्यावेळी मंजूर झाला त्या सभागृहाच्या त्या डीपीडीसी मीटिंगमध्ये तुम्ही नव्हता, ज्या मीटिंगमध्ये ते सर्वसाधारण सभेमध्ये जिल्हा परिषदमध्ये त्या गोष्टीचं मंजूर झालं त्यातही तुमचं काही रोल नाही. तुम्ही रोल नसलेले व्यक्ती एवढं अग्रेसिव्हली उद्घाटन पी एच सी जाडरबोबलाद प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटन करायला तुम्ही आतुर आहात. यामध्ये मला असं म्हणायचं की जतमध्ये ग्रामीण रुग्णालय त्याचा ताबा घ्या, त्या ठिकाणचे सगळं मशिनरी जे अद्ययावत काय सुविधा आहेत ते चालू करा लोकांची जनतेसाठी. ते सोडून प्राथमिक आरोग्य केंद्र जाडरबोबलादमध्ये एवढं तुम्हाला काय इंटरेस्ट झालंय मला कळेना झालंय. यामध्ये जतची जनतेला मला सांगायचं आहे की आतापर्यंत माजी आमदार जगताप साहेबांनी बरेच कामं केले, म्हैसाळचे कामं केले आणि त्यानंतर पाच वर्ष विक्रम सावंतने केले. या सगळ्या गोष्टीचं उद्घाटनचं श्रेय आमदार घेत आहेत. आता निवडून येऊन एक वर्ष झाला, एकही रुपये निवडून निधी कुठेही उपलब्ध केलं नाही, काही केलं नाही. फक्त दुसऱ्यांनी जे काय मंजूर केलं त्याचं श्रेय घ्यायचं त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांचं काम आहे एवढं, याच्या व्यतिरिक्त काही नाही. अजून पुढच्या अजून सुरू होऊ दे काय व्हायचं, त्यांची एम I D C, दहा हजार लोकांना नोकरी, इंडस्ट्री, या सगळ्या गोष्टी ते आहेच बाकीचं. पण प्राथमिक आरोग्य केंद्राचं उद्घाटनला आमदारांनी एवढं काय गडबड करायचं कारण नाही.